Palghar जिल्ह्यातील चिंचणी समुद्रकिनारी 37व्या राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धेचा थरार सुरू झाला आहे. या स्पर्धेसाठी देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यातील संघ पालघर जिल्ह्यात दाखल झाले आहेत. यामध्ये 40 सब ज्युनियर आणि ज्युनियर संघ सहभागी झाले असून खुल्या गटातील पुरुष आणि महिलांचे असे 45 संघ सहभागी झाले आहेत. चिंचणी येथील निसर्गरम्य समुद्रकिनाऱ्यावर या रस्सीखेच स्पर्धेचा थरार रंगला आहे. 3 ते 8 जानेवारीपर्यंत या राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून पालघर जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी भानुदास पालवे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले आहे. आशिया रस्सीखेच संघटनेचे मदन मोहन, अर्जुन सिंग, महाराष्ट्र राज्य रस्सीखेच संघटनेच्या अध्यक्ष माधवी पाटील, भारताच्या रस्सीखेच संघटनेचे खजिनदार जनार्दन गुपिले आदी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धा चिंचणी येथे सुरू आहे. हा जो सामना आहे हा केरळ वर्सेस दिल्ली या दोन संघादरम्यान आहे. दोन्हीही तुल्यबळ असे संघ आहेत. अत्यंत अटीतटीचा असा हा सामना आपल्याला पाहावयाला मिळतोय. चिंचणीच्या निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी हा सामना सुरू आहे. केरळा वर्सेस दिल्ली. आपण पाहू शकता कशी चुरस या दोन संघांमध्ये आहे. पुरुष आणि महिला असा हा मिक्स सामना आहे. दिल्लीचे पाठीराखे इकडे आहेत. दिल्लीचे पाठीराखे इकडे आहेत.
कोई नहीं आएगा. सर, thank you. Friends, friends, यहाँ पे जो बच्चे हैं सामने, उनको भी दिखाना चाहिए. इनके लिए थोड़े साइड में हो जाइए.
Kerala versus Delhi, tug of war.